बोलून आज आपल्या दैठणा या गावी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं उद्या दिनांक 22 रोजी जे काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायचे आहेत, त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी दैठणा, पोखर्णी या दोन्ही सर्कलमधील कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, भारतीय जनता पक्षाच्या सर्व या ठिकाणी बैठक संपन्न झाली.
हां.
या बैठकीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी ज्या पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा करण्याच्या काही सूचना, काही मापदंड, काही ज्या अटी या ठिकाणी घातलेल्या आहेत कार्यकर्त्यांना, त्यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे कुठलंही बॅनर, कुठलंही होर्डिंग या ठिकाणी लावून पैशाचा अपव्यय या ठिकाणी करू नये, ही सर्वात महत्त्वाची सूचना कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी दिली. त्या अटीचं आणि नियमाचं तंतोतंत पालन करून अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सुचवले. ते म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्या गाईला देवमाता, गाय माता जिला आपण देव मानतो, कामधेनू असा शब्दप्रयोग आपल्या संत महंतांनी आपल्या ग्रंथांमध्ये केलेला आहे, हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये केलेला आहे. अशी अतिशय महत्त्वाची जीवनदायिनी म्हणजे गाय, या गोमातेचं पूजन करणं हा सर्वात महत्त्वाचा एक कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी सुचवला आहे. त्याचबरोबर दुसरा कार्यक्रम की ज्या गोष्टीला दुसरा कुठलाच पर्याय नाही, ते म्हणजे माणसाचं रक्त, रक्तदान करणाऱ्यांची संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे आणि मग त्याची सुरुवात म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी असं आवाहन केलं की आपण जास्तीत जास्त रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या संख्येनं, मोठ्या प्रमाणात कसा घेता येईल, म्हणजे आपल्याला काही लोकांना ज्यांना त्याची गरज आहे त्यांचा जीव वाचवण्याकरता त्याचा वापर होईल आणि त्या पद्धतीनं कार्यक्रम राबवण्याची सूचना त्यांनी दिली. त्यानंतर आपल्याला माणसाला जगण्याकरता आणि पर्यावरण चांगलं राहण्याकरता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे ऑक्सिजन मिळणं आणि हे ऑक्सिजनचं प्रमाण, संतुलन या ठिकाणी व्यवस्थित राहण्याकरता, आपल्या पृथ्वीचं तापमान व्यवस्थित राहण्याकरता आणि पर्यावरणाची परिस्थिती सुधारण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे, घटक आहे, तो म्हणजे झाड. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, हे जे काही तुकाराम महाराजांनी, साधू संतांनी आपल्याला सांगितले, शिकवलं, हिंदू धर्मामध्ये झाडाला आपण देव मानतो. निसर्गाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणून वृक्ष लागवड होणं ही अत्यंत काळाची गरज या ठिकाणी निर्माण झाली आहे. म्हणून तो एक कार्यक्रम या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सुचवला आहे, ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात किमान या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि समाजाला सुद्धा ही आपल्याला एक शिकवण म्हणून वृक्ष लागवड करण्याचा कार्यक्रम आपण उद्या 22 तारखेला जास्तीत जास्त मोठ्या संख्येने राबवण्याचा कार्य हे आदेश या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. त्या पद्धतीनं दैठणा भोसरी सर्कलमधील सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या घालून दिलेल्या नियम आणि अटीचं तंतोतंत पालन करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशाचं पालन करून अतिशय सुंदर पद्धतीनं आणि आखीव असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतील आणि सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी आपण सर्वजण व्यक्त करूया आणि कामाला लागूया. उद्या सकाळी म्हणजे 22 तारखेला ठीक 10 वाजता या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम सुरू होईल. त्याकरता आपल्या सर्कलमधील, आपल्या खेड्यापाड्यातील जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.